चिरंजीव चरण आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी मयुरी या दोघांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देण्यासाठी कला, क्रीडा, साहित्य, समाजसेवा, पत्रकारिता तसेच सर्व क्षेत्रामधून आलेल्या प्रमुख पदाधिकारी मान्यवरांचा बारबोले आणि देवकर पाटील या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. मृगाचा पहिला पाऊस तहानलेल्या मातीला सुगंधित करतो. मृगाचा पहिला पाऊस तहानलेल्या मातीला सुगंधित करतो. सुख समृद्धीसाठीचा तुमचा आशीर्वाद, सुख समृद्धीसाठीचा तुमचा आशीर्वाद या क्षणी मांगल्यालाही मोहित करतो, या क्षणी मांगल्यालाही मोहित करतो. पुण्य पवित्र निर्मळ गंगा जशी शंकराची, पुण्य पवित्र निर्मळ गंगा जशी शंकराची, शोभे सून घराण्याची, शोभे सून घराण्याची, जशी कोरचंद्राची, जशी कोरचंद्राची. सगळे सोयरे मित्र आपण येऊन शोभा वाढवली मंडपाची, सगळे सोयरे मित्र आपण येऊन शोभा वाढवली मंडपाची. माथ्यावरती पडू द्या अक्षता तुमच्या आशीर्वादाची, माथ्यावरती पडू द्या अक्षता तुमच्या आशीर्वाद.